हाँ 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 कहाँ पे लिया?
लेकिन तुम तुम्हारा तो निजी जिंदगी से किसी को लेना देना नहीं.
हाँ,
एक कॉमन हो ना.
वो इधर गया अपना थाने में. हाँ हाँ, एक्सपायर हो गाओ. ते बदलापूरच्या केसमधला आरोपीने सर्व्हिस नॉलेज घेतली अधिकाऱ्याची आणि मारून घेतलं.
बदलापूरच्या.
आपला ठाण्यात नाही का ते अं, मुलांची वसतिगृहात बलात्कार केला त्यांनी. अरे ठाणे जिल्ह्यात. अरे हा हा. हा, अभी हुआ क्या?
डिपार्टमेंट
हुआ क्या? चलो
इकडे साहेब, इकडे लाव काय हे लय अवघड आहे. इकडे जो डांबरी रस्ता आहे ना साहेब, सगळं सोपं आहे. इकडे इतकं अवघड गेलं ना आता, म्हणजे सगळं गाडी आहे तिथे. आता तुमचे मला वाटतं तुमचे पण अधिकारी अडकले इथं. आमचं म्हणणं काय साहेब, मराठा समाज पोलिसांशी कुठलं वैर नाही, आपण बांधू काय नाही. दडपशाही साहेब, ही सरकारची दडपशाही. काय होतं, आता तो कॅनॉलचा रस्ता आम्ही पाहिला, तो खोदून टाकला. आता तुमची ठीक आहे, तुम्ही ड्युटी करताय, सगळ्या गोष्टी करताय, पण साहेब तुम्ही ऑब्झर्व करा, सगळ्या महाराष्ट्रातून मराठा समाज इथं आलाय आणि साहेब एवढ्या अडचणीत महिला पाच पाच किलोमीटर चालत चालले तिथे. परिस्थिती गंभीर. आता तुमचे अधिकारी स्वतः अडकले. आता तुमची गाडी गेली, मोठे अधिकारी ते पण अडकले. माझं उलट म्हणणं काय, जो डांबरी रस्ता आहे साहेब तो चालू ठेवला पाहिजे. इथून एवढं गाळातून निघून जाण्यापेक्षा परिस्थिती अवघड आहे.
आमच्या अधिकारी होते, अधिकाऱ्याला बोलू.
परिस्थिती जेवायच्या गाडीला पण जर जाता येत नसेल तर ही परिस्थिती गंभीर आहे. इथं पोलीस डिपार्टमेंट सगळीकडे अडवणूक केली आहे. मराठा समाजाचं पोलिसांचे काही कुठलं वैर नाही, पण ही सरकारची दडपशाही. इथं पाहतोय आपण की मराठा बांधवासाठी जी जेवायची गाडी आली, जायचं कुठून? महिला पाच पाच किलोमीटर साहेब चालत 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 गेलेत, चिखलाच्या रोडने जायला लागलेत, रोड खोदून ठेवलेत. आज ज्या सरकार म्हणते की आम्ही विकास निधीसाठी एकत्र आलोय, विकासासाठी एकत्र आलोय, सगळे रस्ते खोदून ठेवलेत. आज पोलीस डिपार्टमेंट इथं जाऊन देत नाही कुठल्याच गाड्यांना. आज सगळे मराठा बांधव तिकडे अडकलेत साहेब, अनेकांच्या गाड्या अडकल्यात. जुन्नर तालुक्यातल्या बाराशे गाड्या तिकडे अडकल्यात. अनेक जणांच्या अडचणी उभ्या झाल्या. बघा यांची जेवायची गाडी, सगळे वादविवाद चालू आहे. उलट गृहमंत्र्यांनी किंवा पोलीस डिपार्ट गृहमंत्र्याचं दडपशाहीच हो, पण पोलीस डिपार्टमेंटने तरी थोडं सहकार्य केलं पाहिजे की निदान हे जेवायच्या गाड्या असतील, मराठा बांधवचे जे अख्ख्या महाराष्ट्रातून आले, लांबून लांबून लोक आलेत,
आपण इथं पो इथं एक
कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी
पोलीस उपनिरीक्षक आहेत, त्यांच्याशी बोललो तर त्यांचं असं म्हणणं आहे की एस पींनी हे आदेश दिलेले आहेत, आम्ही फक्त वरिष्ठांच्या आदेशाचं पालन करतो.
साहेब हे वरिष्ठांचे आदेश आहे, पण आज इथं लोकांनी काय करायचं? आज वरिष्ठ इथे कोण येऊन पाहिला नाही. आज मनोज जरांगे पाटील सात दिवस झाले, पोटात अन्नाचा कण नाही का पाणी नाही, कोण आले पाहिलं? मग सरकारचा एक माणूस आले नाही, एक प्रतिनिधी आले नाही, वरिष्ठ अधिकारी तिथं कोणच नाही. हे बी सगळे पोलीस डिपार्टमेंट आपण पाहतोय ही कशी मराठा बांधवांची अडवणूक करतात ते.
आमचं काय पोलीस बांधवाची वैर नाही, पण ही आहे झाली ना परिस्थिती इथं, परिस्थिती अशी निर्माण होती.
पोलिसांचं असं म्हणणं आहे, जेव्हा आपण चर्चा केली तर पोलीस म्हणतात त्या ठिकाणी एका ओबीसी समाजाचं आंदोलन सुरू आहे आणि एकाच रस्त्यावर दोन्ही गट समोर आले तर कायदा सुव्यवस्था बिघडू.
तुम्ही कुठून आले सांग? हे बघा, आता तिथं नेमकं कुठलं आंदोलन चालू आहे हे कुणी पाहिलं नाही, हे फक्त सांगतात. परंतु जे डांबरी रस्ते ते सगळे बंद केले. म्हणजे गावाकडे जाणारे जे डांबरी रस्ते ते एकतर एक रस्ता खोदून ठेवलाय, कॅनलचा रस्ता तर खोदूनच ठेवलाय. म्हणजे जे सोयीस्कर रस्ते ते खोदून ठेवलेत आणि जे अवघडातले रस्ते ते चालू ठेवलेत.
आता
आणि जेवायची गाडी असेल, ऐका ना, जेवायची गाडी ना आपली, मग जेवायच्या गाडीला काय अडचण?
काहीच अडचण नाही, फक्त घोषणा
हा मग ठीक
काय म्हणले? जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे, जेवायची गाडी असेल तर नाही अडचण.
साईडला घ्या, साईडला, साईडला घ्या, साईडला घ्या, साईडला घेतो सर, एक साईडला घ्या, समोर घे, साईडला घे, साईडला घ्या.
फक्त सर मध्ये फक्त
नाही जेवायची गाडी जातो, नाही नाही ठीक आहे, जेवायची गाडी जातो बरं.
थांबवली त्यांनी, थांबवली.
नाही तर जेवायची गाडी कसं होतं, हा नाही तेच विषय, बाकी काय नाही.
नाही, दुपारी आम्ही सोडली जेवणाची गाडी सोडली, काय विषय नाही, पण त्यांना साहेबांच्या
हा चेक करून पाठवता, फक्त पाठवता जेवणाच्या गाड्या पाठवता
तुम्ही पण जाऊ वाटलं साहेब, जेवून घ्या वाटलं, जेवून घ्या
गाड्या पाण्याच्या
सगळ्यांसाठी.
तुम्ही पण जेवून घ्या साहेब, तुम्ही पण जेवून घ्या. त्यांना साहेबांना पण वाटा, जेवून घ्या ना तुम्ही.
खरंच तुम्ही पण जेवून घ्या. चल रे.
काय काय
चला, सरकारची अडवणुकी.
जेवणाची गाडी तर सोडलेली आहे, पण बाकीच्या लोकांना कुठे सोडण्यात येत नाही. आपण तिथं हा
अहो पाच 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 किलोमीटर चालत गेली लोक चिखल्यातून. जे रस्ते आहे ते खोदून ठेवलेत आणि पाच पाच किलोमीटर लोक चालत जायला लागलेत. परिस्थिती गंभीर आहे
आता जो रस्ता आहे त्या रस्त्यावर कोणते मुरुम टाकणं किंवा काय असं घडलेलं नाही. आज त्यांचा एक आठ दहा फूट रुंदीचा रस्ता आहे, गाड्या सुद्धा पास होत
साहेब. इथं हजारो आणि लाखो मराठे येतात ते. आज सगळ्यांची बिकट परिस्थिती झाली. इथं जायचं कसं हा सगळ्यांसमोर प्रश्न आहे. रस्ते सगळे अडवून ठेवलेत. यांना विचारा कशी परिस्थिती सगळ्या गाडीवाल्यांना, सगळे जायचे रस्ते अडवून ठेवले, काय करणार, कसं जाणार? परिस्थिती गंभीर केली. ही सरकारची दडपशाही आहे. ठीक आहे, तुम्ही आरक्षण तर बाजूलाच ठेवले, पण इथं यायला पण साधं मराठा बांधवांना जर अडचण होत असेल तर हे चुकीचं आहे.
आमच्या माग
तुम्हाला तुम्हाला तिकडून जाऊन नाही का?
अरे आणू मोठी गाडी जाती का?
हा गाड्या एक छोटा रोड आहे बायपास म्हणून, असं लांबून वळसा मारून जावं लागतो.
अहो इथं
इथं जो रोड आहे कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून बंद केलाय पोलिसांनी.
मेन रोड अडवून ठेवलाय यांनी, मेन रोड खोदून ठेवले,
नाही, पण आता जायचं कोणत्या मार्गे आम्ही?
इकडून एक रोड आहे, छोटा रोड आहे, तिथे ट्रॅफिक जाम भरपूर,
पण तेव्हा कच्चा रस्ता आहे ना, आता मोठ्या गाड्या जाणार नाही त्या मार्गाने.
व्यवस्थित तुम्हाला न्यावं लागतं.
चिखलाचा रस्ता करून ठेवलाय.
नाही, पण आम्ही सकाळी ह्या मार्गे गेलतो, अलीकडून रस्ता आहे
इकडून लय चिखल आहे पाटाने. पाटाने गाड्या काय व्हायला स्लिप
काय म्हटले पोलीस?
तो रोड बंद केलाय, तो रोड बंद केलाय.
पाटा पाट चालल्या ते गाड्या पाटामध्ये जातात गाड्या, स्लिप व्हायला रस्ता ते.
अरे पोलीस ऐकत नाहीत ना.
नाही आपल्याला काय करू आपण, पाटलाला एखाद्या मेसेज करा, आपण जाऊ, ह्याच मार्ग आहे आपल्याला जायला. कारण पलीकडा मार्ग आहे का कच्चा आहे
आता भाकरीचे का जेवण घेऊन गेले का?
हा गेली गेली जेवायची गाडी लावली सोडायला मी.
तो, ह्या गाड्या जाणार नाहीये, ह्या गाड्या जाणार नाहीये.
तेच आता आमचा वाद झाला तिथं, जेवायची गाडी लावली सोडायला,
हे काय जाऊन द्यायला लागलेत ना. अय आणू चल ना, जायला लागले,
जेवायची गाडी सोडायला लावली ते
जाऊन द्यायला लागलेत ना.
नाही, त्यांची काही शक्यता नाही. नाही नाही, या टू व्हीलर गाड्या जातात बरे, मोठ्याला बी गाड्या गेल्या पाहिजेत ना.
ते जेवायची गाडी लावली सोडवायला. अहो गेल्याच पाहिजे, सगळ्याच गाड्या अडवल्या त्यांनी.
हा ना मग पाटलाला भेटासाठी सारे लोक येतात ना इथं.
भेटायला जाते, कीर्तनात कार्यक्रम आहेत.
महिला पाच पाच किलोमीटर चालत गेल्यात,
मग
नाही नाही कीर्तनाचे बी कार्यक्रम असतात ना तिथं.
अशी परिस्थिती आली. बघा तुम्ही पुढे जाऊन कशी परिस्थिती.
सत्संग दोन्ही होते, पाटलात भेट बी होती, कीर्तनात कार्यक्रम चालू होते.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही बाकी
आम्ही गेवराई.
देवरा आम्ही रोज येत असतो इथं, असं काही नाही.
गेवराई. ते हा
हे कधीपासून बंद केलं?
ते मेन रोड अडवले.
हे आता
त्याने आत्ता बंद केला वाटतं सहा वाजता.
आज बंद केलंय.
हा.
हा
नाही नाही, दोन चार दिवस झाले बंद आहे.
नाही नाही, सकाळी चालू होता ना तो.
नाही का? सकाळी चालू होते.
सकाळी मी स्वतः पाणी घेऊन आलतो का त्या टायमाला चालू होतं ते.
सकाळी पाणी जार घेऊन आता.
आता ते अं, तुम्ही इथलेच आहेत म्हणजे गेवराई
हा,
हा, गेवराई.
जवळ.
गेवरा प्रॉपर.
इथं काय आंदोलन चालू आहे दुसरं समाजाचं काय असं?
हा, पलीकडून ओबीसीच चालू आहे.
हाके साहेब चालू.
अके वाघमारे साहेब.
अच्छा, मग तिथं कायदा सुव्यवस्था बिघडेल म्हणून पोलिसांनी बंद केलं.
आणि आपल्याला त्यांच्याकडे जायचंच नाहीये, त्यांच्या अलीकडून रस्ता आहे, त्यांचा आपला काही संबंध येत नाही. तरी त्यांनी अडवलं इथं.
काय विन आता काय मागणी काय करणार आता सरकार?
आम्हाला आम्हाला फक्त काय आहे, आम्हाला ह्या मार्गाने जाऊन द्यावं आंतरवालीला, कारण पलीकडा रस्ता खराब आहे.
जरांगे साहेब पाटलाला भेटण्याकरता.